यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस लाखांचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जेवणावर अधिकाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे आणि याच गुन्ह्याविरोधात आता सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पातील तत्कालीन अधिकाऱ्यांनी बनावट दस्तावेजांवर दस्तावेजांच्या आधारे आदिवासां आदिवासी विद्यार्थ्यांच्या भोजन पुरवठ्याच्या नावाखाली सुमारे पंचवीस लाख रुपयांचा शासकीय निधीचा अपहार केल्याचं उघडकीस आलं. विद्यार्थ्यांच्या जीवनावर जीवनावरच डल्ला मारणाऱ्या या सहा अधिकाऱ्यांविरोधात पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमधली ही धक्कादायक घटना आहे. पंचवीस लाखांचा घोटाळा आता उघडकीस आलेला आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या पोषण आहारावरतीच आता या पदाधिकाऱ्यांनी जो आहे तो डल्ला मारला. या संदर्भात अधिक माहिती देतो आमचा प्रतिनिधी विजय छेडे आपल्यासोबत आहे. विजय, सध्या संभाजीनगरमध्ये असल्या अशा प्रकारचे गुन्हे आता वारंवार समोर येत आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, जर पाहिलं तर एकात्मिक आदिवासी प्रकल्पामध्ये तत्कालीन अधिकाऱ्यांनी थेट बनावट दस्तावेज जे आहे ते बनवून आदिवासी विद्यार्थ्यांच्या भोजन पुरवठ्यावरती नावाखाली तब्बल पंचवीस लाख रुपयाचा जो आहे तो डल्ला मारल्याचा समोर आलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या नावावरती हा बनावट सह्या ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. या प्रकरणी आता तत्कालीन सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिलीप वोकळे आणि गृह अधिकारी जे आहेत उत्तम राऊत, सुरेश काळे आणि विविध अनेक काही आरोपी जे आहेत ते यामध्ये आहेत. उच्च न्यायालयामध्ये संपूर्ण प्रकरण जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशावरून चौकशीत हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये बनावट हजेरी पत्रक आणि खोटे प्रतिज्ञापत्र जे आहे ते भोजन पत्रक जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं. या अनुषंगाने पंचवीस लाख रुपयाचा गुन्हा जो आहे तो या चार वर्षामध्ये करण्यात आलेला आहे. संबंधित आता अधिकाऱ्यांविरुद्ध जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिकनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सिद्धेश.
नक्कीच विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.